शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील आसंगी गावात 2 दिवसीय विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन भीमशक्ती मंडळ व ऑल इंडिया पॅथर सेना आसंगी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी सकाळपासूनच आसंगी गावात आंबेडकरी चळवळीच्या प्रेरणास्थान असलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य मिरवणुकीला सुरुवात होईल. या मिरवणुकीत ढोल ताशाच्या गजरात भगव्या निळ्या झेंड्याच्या लाटांमध्ये गावातील विविध युवक मंडळे, महिला, भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. मिरवणुकीत सामाजिक संदेश देणारे फलक, भीमगीतांचे घोष आणि विविध सांस्कृतिक यांचा देखील समावेश असणार आहे. संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून घरोघरी आंबेडकरी झळाळी दिसून येत आहे. याच जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी रात्री 8 वाजता सुप्रसिद्ध भीमगीत गायक शिंदेशाही उत्कर्ष शिंदे यांचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात उत्कर्ष शिंदे आपल्या जोरदार आवाजात समाज प्रबोधन करणारी व प्रेरणादायी भीमगीते सादर करणार आहेत. हा कार्यक्रम नागरिकांसाठी विनामूल्य असून त्यासाठी भव्य मंडप व प्रकाश योजना करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी आमदार विलासराव जगताप व विक्रमदादा सावंत तसेच तमनगौडा रवी पाटील, सांगली मार्केट कमिटीचे अध्यक्ष सुजय नाना शिंदे, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, उमदीचे API Sandeep Kamble आदी मान्यवर उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचे आयोजक ऑल इंडिया पॅथर सेनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष गिरीशदादा सर्जे व पदाधिकारी यांनी केले आहे. भीमशक्ती मंडळ व ऑल इंडिया पॅथर सेना आसंगी यांनी या कार्यक्रमासाठी गावातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती गौरवाने साजरी करावी व त्यांच्या विचारांचा प्रसार करावा.
जय भीम. मी आपल्या सर्वांचा लाडका गायक अभिनेता डॉक्टर उत्कर्ष आनंद शिंदे येतोय आपल्या आसंगी गावामध्ये येत्या 9 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता. मित्रांनो, भीमशक्ती मित्रमंडळ ऑल इंडिया पॅन्थर सेना यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित होतोय. तर भेटूया 9 मे 2025 संध्याकाळी 6 वाजता आपल्या आसंगीमध्ये. सर्व महापुरुषांना अभिवादित हा कार्यक्रम असणार आहे. मी येतोय, आपणही या आणि गर्दी करा. लवकरच भेटूया आसंगीमध्ये 9 मे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.